नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे मालती आणि विक्रम जो काही प्रकार घडलेला आहे त्यामुळे खूपच दुखावले गेलेले आहेत आणि आता इथे सगळेजण त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मालती सुमित्राला म्हणते, आता हिला आमच्या घरामध्ये जागा नाही. आणि विक्रमला ती म्हणत असते, विक्रम चल आता इथे आपल्याला थांबायचं नाही. आणि यावरती शर्वरी मला सोडून जाऊ नका अशी ती विनवणी करत असते. तर दारातून थांबा असा आवाज येतो आणि त्यावेळेस तिथे ती जानकी असते आणि जानकीला पाहून सगळेजण तिच्याकडे खूप रागाने पाहत असतात. तर इथे ऐश्वर्यासुद्धा पाठीमागे वळून पाहते. तर ऐश्वर्याला मात्र आता धक्का बसणार आहे. तर घरातल्या सगळ्यांसमोर ज्योतिकाला जानकीने सगळ्यांसमोर आणलेलं आहे आणि ती तिला येता क्षणी ढकलून देते आणि ती खाली पडते. त्यानंतर ती खूप रडत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा दिसेल. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी हा काय प्रकार आहे सगळा? यावरती जानकी म्हणते, हे सगळं ह्या मुलीमुळे घडलेलं आहे. हिने खोटं नाटक करून आम्हाला सगळ्यांना फसवलेलं आहे. आज जे काही होत आहे हे सगळं ह्या ज्योतिकामुळे होत आहे आणि ह्याच्या मागे सूत्रधार कोण आहे हे सुद्धा आता आपल्याला इथेच आणि लगेच कळेल, असं म्हणत जानकीने सगळं सत्य उघडकीस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे ऐश्वर्याच्या चेहऱ्याचा कलरच उतरलेला आहे. तर ऐश्वर्याचं नाव घेऊन ज्योतिका सगळं सत्य सांगेल का आणि जानकी ते सगळ्यांसमोर आणू शकेल का?